नमस्कार. Big boss Marathi season 5 सर्वात जास्त चाललेला हा शो, TRP मध्ये सुद्धा अतिशय गाजला हा शो. bhaucha dhakka कोण विसरणार. जवळपास 4 ते 4.5ची TRP मागच्या सीझनने big boss marathi season 5 कमावली आणि आता तयारी सुरू आहे big boss marathi season 6ची. आणि अशी बातमी मिळते की big boss marathi season 6 मध्ये आपल्याला salman khan आपल्याला एका प्रमुख पाहुणे म्हणून एका आठवड्यामध्ये दिसणार आहे. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर मराठी बिग बॉस सीझन 5 अतिशय गाजला. एक समीकरण, एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर अतिशय चांगलं असं समीकरण होतं. म्हणजे महत्त्वाचे मोठमोठे ॲक्टर सुद्धा होते आणि रील स्टार सुद्धा होते. त्यांचं समीकरण जे काय ग्रुप बनले, अतिशय गाजला हा शो. आता यामध्ये जर आपल्याला ॲक्टर, मोठमोठे ॲक्टर सांगायचे झाले, कलाकार सांगायचे झाले तर याच्यामध्ये वर्षाताई, वर्षा उसगावकर, अनेक चित्रपट पाहिले असेल तुम्ही, त्यांचे मराठीमध्ये पाहिलेले आहेत, हिंदीमध्ये सुद्धा अक्षय कुमार सोबत सुद्धा जोडी आहे. तर अतिशय मोठमोठे चित्रपट त्यांनी केलेले आहे आणि 5व्या सीझनमध्ये आपल्याला वर्षाताई दिसल्या. त्यानंतर अजून एक मोठा कलाकार सांगायचा झाला तर पॅडी दादा. पॅडी दादा खूप जुना आहे, भरपूर चित्रपट आहे, खबरदार याच्यामध्ये सुद्धा आहे. तर मोठमोठे चित्रपट सुद्धा पॅडी दादाने केलेले आहे. तर तो सुद्धा आपल्याला सीझन 5 मध्ये दिसला, शेवटपर्यंत होता. वर्षाताई पण आपल्याला शेवटपर्यंत दिसल्या. त्यानंतर अजून एका महत्त्वाच्या ॲक्टरची किंवा सिंगरची जर नाव सांगायचं झालं तर ते म्हणजे अभिजित दादा, सेकंड रनरअप म्हणू शकतो आपण डायरेक्ट त्याला. तर अतिशय चांगला तो खेळला होता, मोठमोठे गाणे आणि इंडियन आयडल सीझन 1 विनर आहे तो, तो सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये दिसला, अतिशय चांगले खेळले. तर हे झाले मोठमोठे कलाकार, अजून आहेत भरपूर, परंतु रील स्टार जर सांगायचे झाले तर यामध्ये आपल्याला अंकिता दिसली, त्यानंतर DP दादा दिसला, त्यानंतर आपल्याला आर्या जी रॅपर आहे ती सुद्धा दिसली, त्यानंतर आपल्याला निक्की सुद्धा दिसली. तर असे मोठमोठे कलाकार, मोठमोठे रील स्टार सुद्धा आपल्याला एक समीकरण या सीझन 5व्यामध्ये आपल्याला दिसले. आणि आता तयारी सुरू आहे, जी माहिती मिळते ती 6व्या सीझनची. परंतु आता यामध्ये अत्यंत महत्त्वाचं जे अपडेट आलेलं आहे की एका आठवड्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला salman khan दिसू शकतो. आता यामध्ये सर्वप्रथम हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे की होस्ट कोण असणार, कारण 1 ते 4 मध्ये आपल्याला महेश मांजरेकर सर सुद्धा दिसले होते आणि 5व्या सीझनमध्ये अचानक बदल करण्यात आला, bhaucha dhakka, अर्थातच रितेश भाऊ आपल्याला होस्ट म्हणून दिसले. आणि आता चर्चा चालू आहे की परत कोण होस्ट करणार, सीझन 6 कोण होस्ट करणार, महेश मांजरेकर सर करणार की रितेश भाऊ करणार. परंतु सध्या जी माहिती मिळते, जी शिक्कामोर्तब होतोय तो म्हणजे रितेश भाऊच 6वं सीझन होस्ट करणार आहे. हे अतिशय जवळपास पक्क झालेलं आहे. आता हे झालं महत्त्वाची गोष्ट की होस्ट कोण करणार. सेकंड, त्यामध्ये जर येत आहे तर कोण कोण कलाकार येणार.
तर त्याचासुद्धा आपण व्हिडिओ मागे बनवला होता, परंतु अजून कोणतीही यादी स्पष्ट झालेली नाही आहे की कोण कलाकार असणार आहे, कोण रील स्टार असणार आहे. नक्कीच निवड प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार एका आठवड्यामध्ये, शेवटी शेवटी सुद्धा असू शकतं 6व्या सीझनच्या, तिथे आपल्याला salman khan एका आठवड्यामध्ये अर्थातच शनिवार रविवार आपल्याला दिसू शकतो अशी सध्या माहिती मिळते. आता जर कधी हिंदीचं बिग बॉस जर पाहिलं तर मागचं हिंदीचं बिग बॉस हे आपटलं सरळ, फुल फ्लॉप ठरलं. आणि जर आपलं मराठीचं पाहिलं तर जोरदार ठरलं. परंतु आता जर आपण हिंदीचं पाहिलं तर 24 ऑगस्टला हे हिंदी बिग बॉस येणार आहे हिंदी, आणि याच्याच आसपास मराठीचं सीझन येण्याची शक्यता वर्तवली जाते. आता कधी येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हिंदीच्या TRPवर बहुतेक हे अवलंबून राहू शकतं. कारण मागे जे 100 दिवसाचं बिग बॉस मराठी होणार होतं ते हिंदीमुळं 70 दिवसाचं करण्यात आलेलं होतं. त्यामुळं संपूर्ण जी गोष्ट दिसतीये तर ती हिंदीचं 1-2 आठवडे झाल्यानंतर ती संपूर्ण TRP बघण्यात येईल आणि त्यानंतरच मराठीची घोषणा करण्यात येईल अशी शक्यता सध्या दिसती, कारण मराठीची तारीख अजून घोषणा झालेली नाही आहे. तर 24 ऑगस्टला हिंदीचं येणार आहे आणि मराठीचं त्याच्या आसपास असू शकतं. आता तुम्हाला माहीतच आहे की मागचा विनर कोण होता मराठीमध्ये, सूरज चव्हाण सीझन 5 त्यानं जिंकला आहे. तिथं सुद्धा भरपूर चर्चा झाली की सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं, सूरजला जिंकवण्यात आलं. खरा विजेता हा वर्षाताई असू शकल्या असत्या किंवा अभिजित दादा जो की सेकंड रनरअप आपण म्हणू शकतो तो विजेता झाला असता, परंतु सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलेलं आहे आणि सूरजला विजेता करण्यात आलेलं आहे. असं भरपूर चर्चा रंगल्या होत्या, TRPमध्ये तर बूस्ट झालं होतं. तर नक्कीच या वर्षी असा काय खेळ होणार आहे का, परत सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात येईल का, भरपूर ग्रुप बनवण्यात येणार आहे का, तर अशा विविध बातम्या सध्या रंगताना दिसत आहे. परंतु महत्त्वाची बातमी सध्या ही समोर येते की salman khan आपल्याला एखाद्या आठवड्यात दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बिग बॉस सीझन 6 हे बघणार आहात का? जसं 5वं गाजलं त्यातील तुम्हाला काय आवडलं ते सुद्धा सांगा. बाकी 6व्याबद्दल नक्की सांगा, काही अपडेट असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.